अख्खा भात संपवलाय नी, अजून पाहिजे बाळा? दे मम्माला पा दे, मग आपण जाऊ. नाही चल, ओके ओके ओके, चल
जा, कडक येऊ नको.
चल,
बाय बाय बाळा, ये लवकर हा. मन कामना पूर्ती जय देव जय देव. मोर पीतांबर परिवर वंदना सरसोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वटपाये शरणा संकटी पावा. हाय
हाय हाय कर बाबू, hi hi, welcome to our channel. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगला सुरुवात करतोय. तर सावी सकाळी सकाळी उठले आणि तिला भूक लागले. सो आता तिच्यासाठी डाळ खिचडी तिच्या मम्मीने घेऊन आलेली आहे. आता ती डाळ खिचडी खाते. सो बाबू, तुला कसं वाटतंय? डाळ खिचडी कशी आहे? मस्त आहे, है ना बेटा? खाते ना तू? आणि मी निघालो होतो कामावरती, रडायला लागली. तर चला मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हे बघा, हां, मांडीवरून खाली जर ठेवलं ना लगेच रडेल.
ठेवा बरं. खाली बस बाबा.
खाली बस बाबू, मांडीवरून खाली ठेवलं ना की लगेच रडणार.
तुला भूक लागली.
अच्छा, पचका केलास.
<laughs>
तर चला मित्रांनो, काय हरकत नाही, बसली ती आता. फक्त आता इथून मी जर उठलो ना तर बघायचे कशी रडेल.
नका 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 रडू होती, जेवते.
हात बघा, पाय धरूनच ठेवलाय.
नका हो.
नाही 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 नाही, ओके ओके, बसतो बसतो, इथंच बसतो ना बाबू. बाबू मग तू जेवण करतेस, मग आम्ही कधी करणार? बर, मांडीवर बस. अशी तर आहे आमची. बस बेटा, ये बस.
तर आहे आमची.
हे आमची बाय अशी करतो ना. हा. चला मित्रांनो, तुम्ही पण नाश्ता केला नसेल तर नाश्ता करून घ्या. आमचा देखील नाश्ता चालू आहे अशा प्रकारे. आणि बाबूचं तोंड बघा, हे तर काहीच नाही. आता आता चमच्याने खाते, ते जर हाताने खायला लागले ना, अख्खा तोंड माखून टाकते ते सगळीकडं, है ना बाबू? आणि जे घातलेले कपडे असतात ना ते पण चेंज करायला लागतात. मग
तिला आता उद्यापासून टेबलच द्यायचंय, टेबलावर.
टेबलवरती बसायचे मा बाबूला टेबल. <laughs> तू हसून गोड करतेस, तुला माहितीये पप्पा जाणार आहे कामावरती, म्हणून तुम्हाला लाडात घेतेस ना बाबू? बघा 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 आता बाबू एका जागी बसून. अच्छा इथं बरं, ये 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 ये,
अ पिल्लू, भाती नाही खायचं तुला? कसं
पावडर नंतर लाव. चल ये ये
हो, भूक लागले मला.
घे ना तू माग घेच बाबूला, असं घे ना मांडीवर तर घे फक्त, मी घेतो मग.
ते काढा.
चला मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आम्ही पण सकाळी सकाळी आज बिर्याणी बनवली, व्हेज बिर्याणी.
व्हेज बिर्याणी.
सो
आता बाप्पा आले ना.
आज बाप्पाचं आगमन पण होत आहे, तर आमच्या फॅमिलीकडून तुम्हाला सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा आणि खूप एन्जॉय करा गणपतीमध्ये. आम्ही देखील एन्जॉय करणारच आहेत. आमच्या बाजूला पण ganpati बसलेला आहे, तर चला बघूयात. आणि गणपतीचे पण ब्लॉग लवकरच तुम्हाला बघायला भेटतील, कारण साऊ देखील गणपतीला जाणार आहे, आरतीला वगैरे जात राहील. सो ते देखील व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा.
Bye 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 bye.
तर चला मित्रांनो, हे बघू शकता बिर्याणी है ना, ही बिर्याणी बनवलेली आहे. सो आम्ही देखील नाश्ता करून घेतो, तुम्ही देखील नाश्ता करून घ्या जर नाश्ता केला नसेल तर, आणि सगळे खुश राहा. बाबू बाबा ही बिर्याणी बघ, आले बाबा बाबा. तू कधी खाशील बाबू बिर्याणी? बरं थांब. काढू याच्यात.
हा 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 हा, वा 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 वा, मस्त झाले वाटते. आता खाल्ल्यावरतीच समजेल कशी झाले. बाबू, मम्मीने आज बिर्याणी बनवली का? तू खाऊ शकत नाही, तू लवकर मोठी हो ना.
स्पायसी असतो ना ते.
मस्त झाले पण, तोंडाला पाणी आलंय.
आता उपवास करते
आज का? आज काय 2-3 डबे नाही का कामात? एकदा दाखवतो मित्रांनो तुम्हाला परत. हे बघा बिर्याणी है ना, मटर आहे त्याच्यामध्ये, बटाटा आहे, गाजर आहे, काय टोमॅटो आहे, अजून काय फ्लॉवर आहे, अजून शिमला मिरची आहे, मसाले पण भरपूर आहेत.
टोमॅटो, फ्लावर, शिमला मिरची.
सो मला तर वाटते बिर्याणी चांगलीच झाली असेल, पण एकदा मी टेस्ट करून तुम्हाला लगेच कळवतो कशी झाले. बाबू, कशी झाली असेल बिर्याणी मम्माची? हा, मस्त झाले, खरंच भारी झाले बाबू, छान बनवले. मम्माला thank you बोल, बोल thank you mamma. चला, ती जरा
खाण्याच्या
खाण्यात व्यस्त आहे. तर चला मित्रांनो, भेटूयात थोड्या वेळानंतर, कारण मी तर कामावर जाणार आहे. बाकीचा नंतरचा जो काही ब्लॉग असेल तो तिची mummy शूट करेल. <laughs> डाळ भात कसे बाबू? तुझा डाळ भात कसा आहे?
तुमच्या कामातलं बोलते <laughs> का?
मी तिच्या मम्मीला भरवतो आणि तिची mummy बाबूला भरवते.
बाळा, तू पप्पाला दे.
बाबू तू मला दे, मला दे, दे.
अक्का भात संपवलाय नी, अजून पाहिजे बाळा? थांबा, मम्माला सांगतो मी, मम्मा द्यायला तुला. कोण आलं बाबू? मना आले ना? मना कुठे? मना, मना कुठे? मना, मनाला बोलव. ये ये बाबू बेटा, पा दे, पा पा दे, पा. चल बस आणि दे दे. ओके, I love you बेटा.
मम्माला, मम्माला.
बाबू मी कामावर चाललोय ना, म्हणून ना मला दिला तू. I love you. हां.
सांगा ना मला द्यायला.
मम्माला द्या बेटा नंतर.
नंतर नाही आता.
दे मम्माला दे. जा. चल चल चल, उचल रे तिकडनं. चल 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 चल. चड्डी नाही घातली काय? चल बाबू, मी कामावर चाललो. हां है ना? सारिका घे बेटा, बघ बाबूला घे. बाबू मस्त मजा करा. हं? आज बाप्पा आलेत ना, बाप्पाकडे जा दर्शन घ्यायला. हं? चल आपण जाऊन येऊ दर्शन घ्यायला. तिला चला मित्रांनो, आम्ही आता दर्शन घ्यायला जातोय, बाबू आणि मी. सो यावर्षी आमचं पहिलं दर्शन आणि माझ्या बाबूचं पण पहिलं दर्शन. माझे बाबू देखील पहिल्यांदा गणपती बाप्पांचं दर्शन घेणार आहे. सो चला दाखवतो तुम्हाला. दे मम्माला पा दे, मग आपण जाऊ. नाही चल, ओके ओके ओके, चल
जा, कडक येऊ नको.
चल.
बाय बाय बाय, ये लवकर हा. पिल्लू.
vlog बनवतो.
इथं ढोलकीला एक दे.
vlog चालू झाले आता.
हे बघा आमचे बाप्पा है ना.
vlog मध्ये बोलायच्या.
चला
हाय सावी, ganpati ला दर्शन घ्यायला आले का तू?
ताई, दाजी, मोरया, मंगलमूर्ती मोरया.
काय का?
बाप्पाला सांग, बाप्पा जाऊ नका.
नाही, मला पण घ्यायची दुसरी वाला.
हं? ठीक आहे ना?
मला मला ना आता घ्यायची.
केस विचार ते शाहू हे घे बाळा.
भूक लागली की मम्माकडे. हम्म?
बाबू, तू केस कशी कशी विंचरतेस? दर केस विंचरून दे, दे दे पटकन थोडं दे.
मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा बसपाये शरणा, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. तोंडवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, केशे कंठमाळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर.